नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या पुढारी वृत्तपत्रात प्रोफेसर, असोसिएट प्रोफेसर आणि असिस्टंट प्रोफेसर या संदर्भात इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी या इन्स्टिट्यूटची जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात सविस्तर पाहूयात. कासेगाव education societies, Rajaram Bapu institute of technology, Rajaramnagar, Islampur, taluka Walwa, district Sangli, 415414, Maharashtra. An empowered autonomous institute affiliated to Shivaji University, Kolhapur. आणि विशेष म्हणजे हे कॉलेज किंवा हे इन्स्टिट्यूट परमनंटली नॉन ग्रँटेड आहे. वॉन्टेड पाहिजेत. Applications are invited from eligible candidates for the following post. Application मागवीत आहे की जे एलिजिबल आहे खालील पोस्टसाठी त्यांच्याकडनं. पहिला पार्ट दिलेला आहे, बी टेक लिहिलेला आहे वरती. Serial number A, professor, sorry, name of post professor, vacant post, open post आणि रिझर्व पोस्ट या पद्धतीचे इथे कॉलम दिलेले आहे. सिरियल नंबर एमध्ये पाहूया आपण प्रोफेसर. खाली त्यामध्ये एक आहे सिव्हिल इंजिनिअरिंग, एक फुल टाईम आहे पोस्ट, ओपन पोस्ट आहे एक, म्हणजे एक खाली आहे तर एकच ओपन आहे, ओपनसाठी आहे. दोन कम्प्युटर इंजिनिअरिंग, ओपनसाठी एक. तीन नंबर आहे Computer Science and Information Technology, open post एक, फुल टाईम पोस्ट आहे ते या. चार नंबर पहा, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग, एक पोस्ट आहे ओपनची. त्यानंतर पहा, पाच नंबरला इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, एक पोस्ट आहे. त्यानंतर सहा नंबरमध्ये पहा, मेकॅनिकल इंजिनिअरिंग, या ठिकाणी दोन पोस्ट आहे, फुल टाईम पोस्ट आहे, एक ओपनसाठी आहे आणि एक एससीसाठी आहे. त्यानंतर बी पहा, असोसिएट प्रोफेसर, त्यामध्ये एक नंबर आहे सिरियल नंबर सिव्हिल इंजिनिअरिंग, दोन पोस्ट आहे फुल टाईम, एक एससीसाठी आहे आणि एक व्हीजेए, विमुक्त जाती अ या गटासाठी आहे. त्यानंतर सिरियल नंबरमध्ये पहा, बीच्या खाली दोन नंबर कम्प्युटर इंजिनिअरिंग, त्याच्यामध्ये पाच पोस्ट दिलेले आहे फुल टाईम, ओपनसाठी दोन जागा दिलेल्या आहे, रिझर्व पोस्ट एक एससी आहे, एक व्हीजे आहे आणि एक ओबीसीसाठी आहे. तीन नंबर पहा, बीच्या खाली Computer Science and Information Technology यासाठी ही जागा आहे. वेकंट पोस्ट टोटल तीन पोस्ट आहे फुल टाईम. ओपन पोस्ट एक आहे. रिझर्व पोस्ट त्यामध्ये एससीसाठी एक आहे आणि एक पोस्ट व्हीजेएसाठी आहे. त्यानंतर बीच्या खाली सिरियल नंबर 4 पहा, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग. यामध्ये दोन जागा दिलेल्या आहे. ओपनसाठी जागा नाही आहे. रिझर्व पोस्टमध्ये पहा, एक एससीसाठी आहे आणि एक व्हीजेएसाठी आहे. त्यानंतर सिरियल नंबर 5 पहा, बीच्या खाली 5 नंबर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग. तीन पोस्ट आहे फुल टाईम, एक आहे ओपनसाठी, रिझर्व पोस्टमध्ये एक एससीसाठी आहे आणि एक व्हीजेएसाठी आहे. त्यानंतर सिरियल नंबर बीच्या खाली पहा, 6 नंबर आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंग. त्यामध्ये एक पोस्ट आहे आणि ती एक पोस्ट रिझर्व पोस्ट आहे. ती एक पोस्ट आहे एससीसाठी राखीव रिझर्व. त्यानंतर बीमध्येच 7 नंबर पहा, मॅथेमॅटिक्स ही जागा आहे. वेकंट पोस्ट आहे एक आणि ही ओपनसाठी आहे. त्यानंतर पहा सीमध्ये दिलेलं आहे असिस्टंट प्रोफेसर. सीच्या खाली 1 नंबर आहे पहा, कम्प्युटर इंजिनिअरिंग. यामध्ये टोटल व्हेकंट पोस्ट आहे 10 फुल टाईम. त्याच्यामध्ये ओपन पोस्ट आहे दोन आणि रिझर्व पोस्टमध्ये एक एससीसाठी आहे, एक एसटीसाठी आहे, एक एनटीबीसाठी आहे, एक एनटीसीसाठी आहे, तीन ओबीसीसाठी आहे आणि एक ईडब्ल्यूएससाठी आहे. त्यानंतर सीच्या खाली नंबर पहा, 2 आहे, Computer Science and Information Technology. यामध्ये जागा दिलेली आहे वेकंट पोस्ट तीन जागा आहे, ओपनसाठी जागा नाही. त्यानंतर रिझर्व पोस्टमध्ये एक एसटीसाठी आहे, एक व्हीजेएसाठी आहे आणि एक ईडब्ल्यूएस. त्यानंतर सीच्यासाठी आहे. त्यानंतर 3 नंबर पहा, इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन इंजिनिअरिंग. चार पोस्ट आहे, एक एससीसाठी आहे, एक एनटीसीसाठी आहे, एक ओबीसीसाठी आहे आणि एक ईडब्ल्यूएससाठी आहे. त्यानंतर सीच्या खाली 4 नंबर पहा, इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, तीन पोस्ट आहे. एक रिझर्व पोस्टमध्ये पहा, एक एससी, एक एसटी आणि एक ईडब्ल्यूएस. त्यानंतर 5 नंबर पहा, मेकॅनिकल इंजिनिअरिंग. टोटल पाच फुल टाईम पोस्ट आहे. रिझर्व पोस्टच्या कॉलममध्ये पहा खाली एक एसटी, एक एनटीडी, एक ओबीसी, दोन ईडब्ल्यूएस. 6 नंबर पहा, सीच्या खाली 6 नंबर मॅथमॅटिक्ससाठी जागा आहे. चार फुल टाईम जागा आहे, फुल टाईम पोस्ट. त्यामध्ये ओपन पोस्टसाठी दोन पोस्ट आहे ओपनच्या. रिझर्व पोस्टमध्ये एक एससी आहे आणि एक व्हीजे आहे. त्यानंतर 7 नंबर आहे, सीच्या खाली 7 नंबर पहा, केमिस्ट्री. एक फुल टाईम पोस्ट आहे आणि ती एक ओपनसाठी आहे. त्यानंतर आहे 8 नंबर फिजिक्स, दोन फुल टाईम पोस्ट आहे, एक ओपनसाठी आहे आणि एक SCसाठी आहे. त्यानंतर 9 नंबर पहा, प्रोफेशनल कम्युनिकेशन, तीन आहे फुल टाईम जागा, एक ओपनसाठी आहे, एक SC आणि एक VJ. त्यानंतर डी आहे डायरेक्टर ऑफ फिजिकल एज्युकेशन, याची एक फुल टाईम पोस्ट आहे, ओपनसाठी एक जागा आहे, रिझर्व कॅटेगरीसाठी या ठिकाणी जागा नाही डीमध्ये. त्यानंतर बी पहा, B.Tech, sorry, B.Tech new courses increase in intake and MBA IEV new course. त्याच्यामध्ये ए आहे प्रोफेसर. प्रोफेसरमध्ये एक नंबरमध्ये पहा कम्प्युटर इंजिनिअरिंग, त्यामध्ये एक फुल टाईम पोस्ट आहे आणि ती ओपनसाठी आहे. त्यानंतर दोन नंबर आहे मेकॅट्रॉनिक इंजिनिअरिंग, याच्या जागा आहे, एक फुल टाईम आहे पोस्ट आणि ती एक ओपनसाठी पोस्ट आहे. त्यानंतर बी पहा, असोसिएट प्रोफेसर, त्या बीच्या खाली एक नंबर आहे मेकॅट्रॉनिक्स इंजिनिअरिंग, तीन फुल टाईम जागा आहे, एक ओपनसाठी आहे, एक SCसाठी आहे आणि एक VJसाठी आहे. त्यानंतर बीच्या खाली दोन नंबर पहा, कम्प्युटर सायन्स अँड इंजिनिअरिंग, ब्रॅकेटमध्ये दिलेलं आहे artificial intelligence and machine learning, एक जागा आहे फुल टाईम, ओपनसाठी आहे एक. त्यानंतर बीच्या खाली तीन नंबर पहा, MBA innovation entrepreneurship and venture development, एक फुल टाईम जागा आहे, ओपनसाठी जागा आहे ती एक. त्यानंतर सी पहा, असिस्टंट प्रोफेसर आणि सीच्या खाली एक नंबर दिलेला आहे कम्प्युटर इंजिनिअरिंग, यामध्ये दोन जागा फुल टाईम आहे, एक ओपन आहे आणि एक SC आहे. त्यानंतर सीच्या खाली दोन नंबर पहा, मेकॅट्रॉनिक्स इंजिनिअरिंग, आठ फुल टाईम जागा आहे, ओपनमध्ये तीन जागा दिलेल्या आहे, एक SCसाठी आहे, एक STसाठी आहे, एक VJसाठी आहे, एक OBCसाठी आहे, एक EWSसाठी आहे. त्यानंतर सीमध्ये सिरियल नंबर 3 पहा, computer science and engineering artificial intelligence and machine learning, याच्या चार जागा दिलेल्या आहे फुल टाईम, दोन ओपनसाठी आहे, एक SC आणि एक VJ. त्यानंतर 4 नंबर पहा, रोबोटिक्स अँड ऑटोमेशन, एक फुल टाईम जागा आहे, एक ओपनसाठी आहे ती. त्यानंतर आहे 5 number MBA innovation entrepreneurship and venture development, तीन फुल टाईम जागा आहे, एक ओपनसाठी आहे, एक SCसाठी आहे आणि एक VJसाठी आहे. त्यानंतर सीमध्ये पहा 6 नंबर सिरियल नंबर फिजिक्स, एक फुल टाईम जागा आहे, एक ओपनसाठी आहे. त्यानंतर 7 नंबर पहा मॅथमॅटिक्स, दोन फुल टाईम जागा आहे, एक ओपनसाठी आहे, एक SCसाठी आहे. त्यानंतर सर्वात शेवटचा सिरियल नंबर आहे सीमध्ये 8 नंबर. विषय दिलेला आहे केमिस्ट्री आणि एक जागा आहे, फुल टाईम जागा आहे आणि ती एक जागा ओपनसाठी आहे. तर हा सविस्तर चार्ट होता कॅटेगरी वाईज. त्यानंतर नोट दिलेली आहे, For detail information about post, qualification and other terms and conditions, please visit university uni sorry university website. ही युनिव्हर्सिटीची वेबसाईट दिलेली आहे. Apply with prescribed format available on the institute website. आणि ही इन्स्टिट्यूटची वेबसाईट दिलेली आहे, यावरती अप्लाय करायचं आहे. प्लेस राजा रामनगर, इस्लामपूर आणि डेट आहे 25/2/2024. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.